महाराष्ट्राच्या वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील तऱ्हाळा गावात श्री संत भायजी महाराजांच्या यात्रा महोत्सवात साजरा झाला रामभरत भेटीचा अविस्मरणीय सोहळा आणि या सोहळ्याच्या सांगतेनंतर झाली अधर्म आणि असत्यावरच्या विजयाची घोषणा, जेव्हा रावण कुंभकर्णांचं दहन करण्यात आलं. ग्रामीण भागातील ही सर्वात जुनी आणि अत्यंत श्रद्धेची परंपरा कशी आहे, बघूया या विशेष रिपोर्टमध्ये.
महाराष्ट्राच्या वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील तऱ्हाळा गावात श्री संत भायजी महाराजांच्या यात्रा महोत्सवात साजरा झाला रामभरत भेटीचा अविस्मरणीय सोहळा आणि या सोहळ्याच्या सांगतेनंतर झाली अधर्म आणि असत्यावरच्या विजयाची घोषणा, जेव्हा रावण कुंभकर्णाचं दहन करण्यात आलं. ग्रामीण भागातील ही सर्वात जुनी आणि अत्यंत श्रद्धेची परंपरा कशी आहे, पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये. मंगरुळपीर तालुक्यातील तऱ्हाळा येथील श्री संत भायजी महाराजांचा यात्रा महोत्सव केवळ एक उत्सव नाही, तर 151 वर्षांची एक अमूल्य धार्मिक परंपरा. गेल्या 7 दिवसांपासून या गावात भक्ती आणि उत्साहाचं वातावरण अनुभवायला मिळत आहे. या यात्रेचा कळस होता अखेरचा दिवस. आज पहाटे 5 वाजता हजारो भाविकांच्या उपस्थितीत प्रभू रामचंद्र आणि भरत यांच्या भेटीचा तो अत्यंत भावनिक आणि ऐतिहासिक सोहळा पारंपरिक पद्धतीने पार पडला. श्रीराम आणि भरत यांच्या भेटीच्या या मंगलमय कार्यक्रमानंतर लगेचच रावणाचे आणि कुंभकर्णाचे भव्य पुतळे उभारले गेले आणि मग वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवत या पुतळ्यांचं दहन करण्यात आलं. ही दहन परंपरा पाहण्यासाठी हजारो भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. ग्रामीण भागातील सर्वात जुनी धार्मिक परंपरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तऱ्हाळा यात्रेमुळे संपूर्ण परिसरात एक भक्तिभावाचं पवित्र वातावरण तयार झालं होतं. या यात्रेच्या सांगतेच्या दिवशी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि या 151 वर्षांच्या अद्भुत परंपरेचे साक्षीदार झाले.